Pen नगरपरिषद नगराध्यक्षपदी प्रितम पाटील यांनी स्वीकारला पदभार. पदग्रहण सोहळ्याला नगरसेवकांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती. पेण नगरपरिषदेच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीनंतर तब्बल 16 दिवसांनी भाजपच्या थेट नगराध्यक्षपदाचे विजयी उमेदवार प्रितम ललित पाटील यांनी आज बुधवार दिनांक 7 जानेवारी 2026 रोजी अधिकृतरित्या नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. या पदग्रहण सोहळ्यावेळी महायुतीतील सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांनी नगराध्यक्ष प्रितम पाटील यांना शुभेच्छा देत पुढील वाटचालीसाठी पाठिंबा दर्शविला. या कार्यक्रमास भाजपचे विद्यमान आमदार रवींद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अनिकेत तटकरे, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा चित्रा पाटील, नगर परिषदेचे मुख्याधिकारी जीवन पाटील, विविध नगरपालिका अधिकारी तसेच शहरातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
शहराचा विकास साधायचा आहे आणि हे विकास साधताना आपण कोणाची पुन्हा एकदा ठेवू नये. जास्तीत जास्त या ठिकाणी त्या त्या वार्डातली कशी कामं करता येतील याचा पुन्हा एकदा करा. प्रत्येक ठिकाणी काम जे करायचं आहे, कारण 5 वर्ष नव्हे, 10 वर्षाने आता तुम्हाला 10 वर्षाची कामं केली, पण ही 15 वर्ष, ही 15 वर्ष फार महत्वाची आहे आणि ते काम आपण करावं ही तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
यावेळी नगरपरिषदेतील गटनेतेपदी नियुक्ती झाल्याबद्दल नगरसेवक अनिरुद्ध पाटील यांना उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. पेण नगरपरिषदेत नगराध्यक्षांचा झालेला हा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला.
आपण दाखवलेल्या विश्वासामुळे निश्चितच माझी जबाबदारी ही वाढलेली आहे. पण मी प्रथम नागरिक या शहराची म्हणून एक शब्द नक्की देईन की माझा प्रत्येक निर्णय हा जनतेच्या हितासाठी आणि पेणच्या विकासासाठी असणार. येणारी 5 वर्ष पेणचा सर्वांगीण विकास हाच आमचा अजेंडा आणि हाच आमचा विजन असणार आहे. भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी महायुतीचे नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून, नगराध्यक्ष म्हणून मी आणि माझे नगरसेवक, आम्ही सर्व मंडळी 18 नगरसेवक आणि मी, आम्ही सर्व मंडळी या पेण शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. येणाऱ्या 5 वर्षासाठी कोणी मतं दिली, कोणी मतं नाही दिली याचा विचार न करता राजकारणाच्या चपला बाहेर ठेवून फक्त समाजकारण आणि माझ्या पेणचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असणार आहे. महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने गतिमान महाराष्ट्र करण्याचा प्रयत्न करतंय, त्याच पद्धतीने गतिमान पेण करण्यासाठी माझी सर्व टीम कटिबद्ध असेल असं मी तमाम पेणकरांना आश्वासित करते. शेवटी इतकंच सांगेन की ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला निवडून दिलंय, ज्या अपेक्षेने तुम्ही आम्हाला या खुर्चीवर बसवलंय, त्याचं भान ठेवून तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चितच येणाऱ्या 5 वर्षात करून दाखवेन, एवढं मी माझ्या सर्व पेणकरांना सांगते आणि सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते.
पेण नगरपालिकाच्या नगराध्यक्षपदी आमच्या सर्वांचीच बहीण आदरणीय प्रीतमताई यांनी आज आपला पदभार स्वीकारला. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष हे संयुक्तरित्या या निवडणुकीला सामोरे गेले आणि रायगड जिल्ह्यात सर्वप्रथम बिनविरोध ज्या निवडून आल्या त्या वसुधा की ह्याच नगरपालिकेच्या माध्यमातून निवडून गेल्या. मी या निमित्ताने नगरपालिकेतील तमाम मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पक्षाच्या या युतीला चांगलं असं यश या निवडणुकीच्या माध्यमातून दिलं. मी आपल्या सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की पेण नगरपालिकेच्या हद्दीतील विविध विषय असतील, ते मान्य खासदार तटकरे साहेब असतील, मान्य खासदार धैर्यशील असतील, मान्य आमदार माजी मंत्री रवी शेठ असतील, या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितच त्या ठिकाणी करू असा विश्वास देतो. त्याचबरोबरच आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांचे सुद्धा मनापासून मी अभिनंदन करतो आणि त्यांचं सुद्धा सहकार्य आमच्या ह्या पूर्णपणाने विकासाच्या कामामध्ये राहील असा विश्वास मी व्यक्त करतो.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.